सभेच्या निमित्तानं महाराजांना संपूर्ण जिल्ह्यात जायचंय आणि महाराज खरं आपण आला नसता तरी तिकडे काय मोठा फरक पडणार नव्हता, कारण आम्ही सर्वांनी ठरवलंय की या भागातलं मतदान जे अण्णांना मागाशी विचारलं किती अण्णा मतदान आहे, अण्णा म्हणजे छत्तीस हजार, परंतु आरवामध्ये छत्तीस हजार होणार नाही, कारण आता मतदान कमी होते. साठ सत्तर टक्के जरी मतदान झालं तरी पंचवीस हजार तात्या मतदान होणार आहे. तात्या पंचवीस हजार आमच्याकडचं मतदान होणार आहे आणि ते महाराज पैकीच्या पैकी हाताच्या बोटा मोजायचे चार पाच मतं प्रत्येक गावात इकडे पैकीच्या पैकी मतदान हे आपल्या पाठीशी आम्ही उभं करणार आहे. तर करणार आहे तुमच्या सगळ्यांची जोरात झालं कारण सगळे जोरात हात जोड सगळ्या नरेंद्र मोदी साहेबांचा हात बळकट करण्यासाठी महाराज आपण जाणार आहे. भाजपचा नारा आहे चारशे पार, त्यात आमचा खासदार सुद्धा असावा आणि या परळी भागाचा पाठिंबा आपल्याला नक्की मिळणार. कारण त्याचं असं आहे की गेल्या दहा पंधरा वर्षात आमचे सर्वांचे नेते आदरणीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून परळी भागातलं कुठलं गाव असं राहिलं नाही की ज्या गावाला डांबरी सारखं जोडलेलं नाही, कुठलं गाव असं राहिलं नाही की ज्या गावाची पिण्याची पाण्याची योजना झालेली नाही.
आणि शेंद्रे ज्या गटातनं उदयनराजेंना लीड जास्त मिळेल त्या गटाला खासदार फंड जास्त प्रमाणात मिळणार, अशी स्पर्धा या निमित्तानं आपण लावूया असं मला वाटतं. परत एकदा आपल्याला विनंती करतो की सात तारखेला मतदान आहे, एकोणतीस तारखेला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पंतप्रधानांची सभा, नरेंद्र मोदींची सभा कराडला आहे, त्याचं नियोजन आपल्याला सांगितलं जाईल. सगळ्यांनी मोठ्या संख्येनं पंतप्रधानांना बघायला, ऐकायला कराडला यायचंय, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. आपलं जे काही नियोजन ठरेल ते आपल्यापर्यंत सांगितलं जाईल, कसं यायचं कसं जायचं ते, पण झाडून सगळ्यांनी पंतप्रधानांना बघायला आणि ऐकायला यायचंय, कारण पंतप्रधानांचे विचार, नरेंद्र मोदींचे विचार थेट आपल्याला आपल्या देशाच्यासाठी काय, आपल्यासाठी काय हे आपल्याला कराडमध्ये थेट आपल्याला ऐकायला मिळणार आहे, हे लक्षात घ्या. आणि म्हणून माझी विनंती आहे की एकोणतीस तारखेला दुपारी तीन वाजता तीन ना दुपारी एक वाजता कराडला ही सभा आहे सैदापूरच्या ग्राउंडवर. त्यामुळे सगळ्यांनी झाडून गावामध्ये म्हणजे महिला वगैरे सगळ्यांनी तिथं पंतप्रधानांना ऐकायला यायचंय, त्यामुळे सगळ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं एवढी विनंती करतो. बाकी मतदान हे आपलं जे आहे ते कमळाशिवाय कुठेही गेलं नाही पाहिजे याची खबरदारी घ्या एवढी विनंती करतो. कुठलीही शंका कोण काय सांगतंय याच्याकडे लक्ष देऊ नका. आपल्याला महायुती आणि आपले उमेदवार भारतीय जनता पार्टीचे माननीय उदयनराजे यांच्याबरोबरच उभा राहून त्यांच्याबरोबरच या निवडणुकीमध्ये काम करायचं एवढंच लक्षात ठेवा. आणि आपलं भरघोस मतदान उदयनराजेंना कमळाच्या समोरचं बटन दाबून देऊन त्यांना विजयी करावा एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराजांना विनम्र अभिवादन करतो. आज या परळी भागाच्या बैठकीकरता आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले या मत सातारा जावळी मतदारसंघाचे लाडके आणि अत्यंत कार्यक्षम असे आमदार शिवेंद्रराजे, माझे मित्र सुनील तात्या काटकर या ठिकाणी वेळात माझ्या अगोदर शिवेंद्रराजेंनी विस्तृतपणे त्या ठिकाणी मांडणी केलेली आहे, त्यामुळे मी काय फारसं बोलणार नाही, कारण की वेळ बराच झाला आणि पुढं.